उन्हाळ्यात स्वयंपाक करताना गरमीमुळे किचनमध्ये उभे राहवत नाही, मग या टिप्स नक्की फॉलो करा. बहुतांश घरात किचनमध्ये भांडे, फ्रीज, किचनसाठी लागणारी इतर इलेक्ट्रॉनिक वस्तू असे मोठ्या प्रमाणात साहित्य असते आणि किचन हे छोटे असेल तर त्यामध्ये हवा खेळती राहत नाही आणि साहजिकच तेथे जास्त गरमी तयार होते आणि त्यामुळे स्वयंपाक करताना स्त्रियांची जास्त चिडचिड होते. त्यामुळेच या व्हिडिओमध्ये उन्हाळ्यात स्वयंपाक करताना काय काळजी घ्यावी याविषयी माहिती सांगितलेली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आवडल्यास लाईक करा. टिप नंबर एक, उन्हाळ्यात स्वयंपाक करणे खूप कठीण होते. अशा वेळेस आपण काही सोप्या पद्धतीने स्वयंपाक केला पाहिजे. टिप नंबर दोन, नेहमी सकाळी हलका नाश्ता तयार करा. विशेषतः तुमच्या घरी लहान मुले असतील तर आरोग्यदायी पदार्थ जसे की उन्हाळी पदार्थामधील शेवई, सँडविच, आमलेट इत्यादी पदार्थ बनवा. टिप नंबर तीन, उन्हाळ्यात दुपारच्या वेळी अन्न शिजवणे कठीण होते. अशा परिस्थितीत कडधान्य वगैरे शिजवणारा असाल तर सकाळी शिजवून ठेवा. यामुळे तुम्हाला दुपारी स्वयंपाकघरात जास्त वेळ घालवण्याची गरज भासणार नाही. टिप नंबर चार, स्वयंपाकघरात नेहमी एक्झॉस्ट फॅनचा वापर करा. त्यामुळे स्वयंपाकघरातील गरम हवा बाहेर जाते, तसेच बाहेरून ताजी हवा घरात येते. टिप नंबर पाच, स्वयंपाकघरात गॅसमुळे जास्त गरमी उत्पन्न होते. शक्य असेल तर इंडक्शनचा वापर करा. टिप नंबर सहा, किचनला जर पूर्वेच्या बाजूला खिडकी असेल तर शक्य असल्यास खिडक्यांना कॉटनचे पडदे लावा. त्यामुळे किचनमध्ये थंडावा राहील. पडदे लावत असताना गॅस जर चालू असेल तर पडद्यावर लक्ष ठेवा. टिप नंबर सात, शक्यतो सकाळचा मेनू, दुपारचा मेनू काय बनवणार आहे याची तयारी रात्रीच करून ठेवा. त्यामुळे सकाळी जास्त वेळ स्वयंपाकासाठी किचनमध्ये थांबावे लागणार नाही. टिप नंबर आठ, जेवण बनवताना अधूनमधून पदार्थ खात जा, जसे की काकडी, सॅलड, ताक, फळं. यामुळे तुम्हाला थकवा जाणवणार नाही, तसेच तुमच्या शरीरात ऊर्जा देखील निर्माण होईल. टिप नंबर नऊ, नेहमी संध्याकाळी कोल्ड कॉफी किंवा थंडगार सूप तयार करा. हे बनवायलाही खूप सोपे आहे. यासोबतच तुमचे मनही प्रसन्न होईल. टिप नंबर दहा, दुपारच्या जेवणामध्ये काकडीची कोशिंबीर जास्त प्रमाणात घ्या.
टिप नंबर अकरा, दुपारच्या वेळेस कलिंगड, खरबूज, टरबूज खा. संध्याकाळच्या वेळेस बाहेर मोकळ्या हवेत थोडा वेळ फिरून या किंवा बाल्कनीत थोडा निवांत वेळ घालवा. वरील सर्व टिप्स आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा परत नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.